नमस्कार युट्यूब फॅमिली, मी तुमची अडाणी सुवर्णा काळे. कसं काय चाललंय? या सगळेजण फुकट कांदे खायला. सध्या शेतकऱ्याकडून फुकट कांदे चालू आहेत. कांद्यांना तर बिलकुल बाजार नाही आणि कांद्याचे राडे असे झाले. घ्या कांदे सगळेजण, घ्या फुकट कांदे. आता सांगा शेतकऱ्यांनी दिवाळी कशी करायची? वावरातल्या लाल कांद्याचा तसा राडा, ह्या कांद्याचा असा राडा, आणि पाऊस तर बंद नाही, कांद्याला तर बाजार नाही. आता करायचं काय शेतकऱ्यांनी? दिवाळीच कशी साजरी करायची हा मोठा प्रश्न आहे आता आम्हाला. कमीत कमी कांद्याला 20 रुपये, 20 ते 25 रुपये बाजार असता तर कसा पण खर्च वसूल झाला असता. तर काहीच ह्या कांद्याचा घडला नाही, काहीच नाही ह्या वर्षी. आणि माझी पहिली वेळ अशी की मी जशी शेती करायला लागले ना तसे एवढा कमी बाजार घेतलाय मी कांद्याला. या चला सगळेजण या कांदे न्यायला फुकट घेऊन जा शेतकऱ्याकडून, मजा करा. ठेवतो, कर बंद.